दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी कोपरगाव नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हे गटाने नगराध्यक्ष पदासह 21 नगरसेवक पदासाठीचे उमेदवार जाहीर करताच शहरात निवडणुकीच्या उत्साहाला उधाण आले आहे. भारतीय जनता पक्ष, RPI आणि मित्रपक्ष लोकसेवा विकास आघाडी यांच्या वतीने हा उमेदवार जाहीर सोहळा कलश मंगल कार्यालय, कोपरगाव येथे मोठ्या जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमास संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार सौ स्नेहलता ताई कोल्हे, युवा नेते विवेक भैया तसेच कोल्हे गटाच्या पार्लमेंटरी बोर्ड सदस्यांची उपस्थिती लाभली होती. या सोहळ्यात पराग शिवाजीराव संधान यांची नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. यासह एकूण 21 उमेदवारांची घोषणा करण्यात आली असून अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. कोल्हे गटाकडून सांगण्यात आले की शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक, कार्यकर्तृत्ववान आणि जनतेशी निगडीत व्यक्तींना उमेदवारी देण्यात आली आहे. यावेळी बोलताना स्नेहलता ताई कोल्हे म्हणाल्या, ज्यांनी कार्यकर्तृत्व दाखवत इतरांना संधी दिली त्या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. मन मोठं ठेवणारे कार्यकर्ते हीच कोल्हे गटाची खरी ताकद आहे. आम्ही सर्व समावेशक आणि विकासाभिमुख पॅनल शहरवासियांसमोर ठेवले आहे. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी सांगितले की उर्वरित प्रभागातील उमेदवारही काही तासातच जाहीर केले जातील. ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे आणि भाजप, RPI, मित्रपक्ष लोकसेवा विकास आघाडीचा कोपरगावमध्ये ऐतिहासिक विजय निश्चित आहे. कोल्हे गटाचा आत्मविश्वास, जनतेचा विश्वास आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता ही निवडणूक एकतर्फी होण्याची चिन्हे दिसत आहेत. घोषित उमेदवारांची यादी पुढील प्रमाणे: नगराध्यक्ष पदासाठी पराग शिवाजीराव संधान, नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक 1 सौ दीपा वैभव गिरमे आणि वैभव सुधाकर आढाव, प्रभाग क्रमांक 2 राहुल उत्तमराव खरात आणि सौ स्वाती दीपक जपे, प्रभाग क्रमांक 3 जनार्दन सुधाकर कदम, प्रभाग क्रमांक 4 दीपाली संजय उदावंत, प्रभाग क्रमांक 5 वैशाली विजयराव वाजे, प्रभाग क्रमांक 6 पद्मावती योगेश बागुल आणि विक्रमादित्य संजय सातभाई, प्रभाग क्रमांक 7 प्रसाद बाळासाहेब आढाव, सोनल अमोल अजमेरे, प्रभाग क्रमांक 8 मनीषा दत्तात्रय पगारे आणि फरदीन अल्ताफ कुरेशी, प्रभाग क्रमांक 9 जितेंद्र चंद्रकांत रणशूर आणि विजया संदीप देवकर, प्रभाग क्रमांक 10 रवींद्र दत्तात्रय कथले आणि वृषाली गणेश आढाव, प्रभाग क्रमांक 11 प्रलंबित, प्रभाग क्रमांक 12 प्रलंबित, प्रभाग क्रमांक 13 स्वप्नील दिलीप मंजूळ आणि निलोफर फिरोज पठाण, मावळा ग्रुप, प्रभाग क्रमांक 14 प्रलंबित, प्रभाग क्रमांक 15 सुरेखा विनोद राक्षे, अनिल विनायक कालुअप्पा आवाड. दरम्यान प्रभाग क्रमांक 11, 12 आणि 14 येथील उमेदवारांची नावे सध्या प्रलंबित ठेवण्यात आली असून लवकरच कोर कमिटीच्या बैठकीनंतर ती जाहीर केली जातील, अशी माहिती विवेक कोल्हे यांनी दिली आहे. या घोषणेनंतर कोपरगाव शहरात निवडणुकीचा माहोल आणखी रंगत असून उमेदवारांकडून प्रचार युद्धाची सुरुवात होणार असल्याचे संकेत दिसत आहेत. कोल्हे गटाचा आत्मविश्वास आणि शहरवासियांचा विश्वास पाहता आगामी निवडणुकीत कोपरगावमध्ये पुन्हा एकदा कोल्हे गट विजयी होईल असा जनतेत उत्साह दिसून येत आहे. प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.